तर हे welcome back मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करत आहे मी Sani shigwan आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे gavri pujan. काल होतं गौरी आणण्याचा दिवस, गौरी अहवाल असं काहीतरी म्हणतात, आपल्याला आयडिया आहे थोडीफार, <laughs> जास्त नाही. तर काल होतं गौरीचं आगमन, बरोबर? काल होतं गौरीचं आगमन, पण कालच मी आलो मुंबईवरून गावी, तर यायला उशीर झाला, त्यामुळे त्याचं काही शूट करायला भेटलं नाही. तुम्ही बघितलंच असाल, कारण वाजले आम्हाला यायला 4, कारण मी सावकाश आलो, 4 ते 4:30 झाले घरी असं, कारण की हळूहळू आलो, पूर्ण काही स्पीड आलं नाही, कारण पाऊस होता थोडंफार रस्त्याला आणि बोललो जाऊया स्लो स्लो जाऊया. तर आलो आणि थोडं रोहितकडेही देखील थांबलो. आल्याच्यानंतर खेडमध्ये, तर त्याचं काही ते पार्सल होतं, वहिनीने दिलेलं होतं, कारण या टायमाला वहिनी आणि दादाला यायला जमलं नाही आहे. दादाची तब्येत थोडी सही नाही आहे, बरोबर नाही, त्यामुळं त्याला यायला जमलं नाही आहे, तर तो तिकडेच थांबला आहे आणि मी आलो आहे. त्याचं पार्सल होतं त्यांचं आणि ते थोडंफार दिलं आहे त्याला, म्हणजे रोहितकडे दिलं, सोडलं आणि तसं पुढे आलो. तर आलो आणि काल झालं भजन, रात्री वाजले 12:30 आणि आत्ता उठलो मी 8:30ला आणि एडिटिंगला बसलो. एडिटिंग झाली तर मुंबईच्या 1.5 दिवसाच्या गणपतीच्या व्हिडिओचे एडिटिंग बाकी आहे. आजच एक व्हिडिओ येऊन गेले, तर 9 वाजता मॉर्निंगचा टायमिंग आहे माझा, तर आज एक व्हिडिओ येऊन गेली आहे. तर बाकीच्या व्हिडिओ आहेत, एडिटिंग चालू आहे, तर एडिट करतो आहे. त्याच्या मॉर्निंगला एडिटिंग करत होतो. तर आज आहे gavri pujan, तर त्यानिमित्ताने गौरी पूजायला जायचं आहे. आणि आमच्या इथे जांभळ्यांच्या इथे वाडीमध्ये, गंगावाडीमध्ये जांभळ्यांच्या इथे आणि जाधव यांच्याकडे 2 ठिकाणी गौरी बसतात. तर जांभळ्यांच्या इथे गौरी बसली आहे, तर तिथं पूजायला जाऊया आणि बघूया कसं काय होतं ते. आणि बाकीचे रेडी झालेत, आईला बघतच असाल ती काय डेकोरेशन वगैरे म्हणजे सूप सजवत होती. तर चला मग भेटूया, तयारी तर झाली, माझी पण झाली. चला मग जाऊया, बघूया काय करतात ते. आणि हे बघा, हे मंदिर तर बघितलंच असेल तुम्ही, याची व्हिडिओ बघितली असेल जीर्णोद्धाराची, नसेल बघितली असेल तर बघा, डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये देतो, चॅनलमध्ये पण आहे, शोधले तर भेटेल. तर इकडे बाबा बसलेत, बाबांची देवपूजा झाली, बाबांचा नाश्ता करायचा बाकी आहे. बाबा उघडे आहेत, बोलता फोटो मला काढू नको. हे बघा, हे लागेल, इथं झालं तयारी, इथं तयारी झाले.
आईचं सूप घेऊन जाऊ खाली.
हा, आणि ही निघतोय. तुझं काय? तुझं तर चला मग गवर पूजायला निघाल्या आहेत आमच्या घरच्या बायका, या बघा.
मी झोपायला.
वाल ग, पाय साकल्याच वाल ग, पाय साकल्याच वाल ग, पाय साकल्याच वाल ग. नमान करते बालय ग, नमान करते बालय ग. पाय साकल्याच वाल ग, पाय साकल्याच वाल ग. नांगराच्या तासी तासी, नांगराच्या तासी तासी, नांगराच्या तासी तासी, नांगराच्या तासी तासी. समीद रत्ना आणली माती, समीद रत्ना आणली माती.
समींद्ररत्न आणली माती, समींद्ररत्न आणली माती.
देवल्ले पाची बोटी, ती बलल्या पाची बोटी.
ते मरल्या पाची बोटी, ते मरल्या पाची बोटी.
त्याच्या वल्ल्या दुपारती, त्याच्या वल्ल्या दुपारती,
त्याच्या वल्ल्या दुपारती, त्याच्या वल्ल्या दुपारती.
त्याच्या वल्ल्या दुपारती, त्याच्या वल्ल्या दुपारती.
त्याच्या वल्ल्या दुपारती, त्याच्या वल्ल्या दुपारती.
धूप दल दुपारती, धूप दल दुपारती.
धूप जल दुपारती, धूप जल दुपारती.
धुपाच्या वासान गणपती येती, धुपाच्या वासान गणपती येती.
धुपाच्या वासन गणपती येती, धुपाच्या वासन गणपती येती.
धूप दल दुपारती, धूप दल दुपारती.
धूप जल दुपारती, धूप जल दुपारती.
धुपाच्या गौराई येती, धुपाच्या वासान गौराई येती.
धुपाच्या वासन गौराई येती,
धुपाच्या वासान गौराई येती, धुपाच्या वासान गौराई येती.
धुपाच्या वासन गौराई येती, धुपाच्या वासन गौराई येती.
ढवल्या पावल्या दूध ग, ढवल्या पावल्या दूध ग, असा त्या पोराचा.
पावल्या दूध ग, ढवल्या पावल्या दूध ग.
ढवल्या पावल्या दूध ग, ढवल्या पावल्या दूध ग.
ढवल्या पावल्या दूध ग, ढवल्या पावल्या दूध ग.
तुला मोत्याची पुंज ग, तुला मोत्याची पुंज ग.
तुला मोत्याची पूज ग, तुला मोत्याची पूज ग.
तुझ्या मोत्याची पुंज ग, तुझ्या मोत्याची पुंज ग. पुजायला आता पूजा.
अगं पार्वती वाजते बोला पहिला.
शिल्पा.
हा, बरोबर आहे. पार्वती वाण इकडे ठेव. हा.